अंडा बिर्याणी कुकरमध्ये आणि कमीत कमी वेळामध्ये कशी बनवायची ते आज आपण इथे बघणार आहोत. मी Swapnagandha सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते. चला तर बनवूया अंडा बिर्याणी. इथे मी 5 उकडलेली अंडी घेतलेली आहेत. त्या अंड्यांना आता हे साईडून असं कट द्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे थोडेसे कट्स देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे आपण मसाला लावणार आहोत तो आतपर्यंत जाईल. आता कट देऊन झालेले आहेत. त्याच्या अंड्यांवरती मीठ, हळद, लाल तिखट आणि इथं धने जिरे पूड मी इथं लावून घेतलेली आहे. मस्त सगळ्यांना अंड्यांना चोळून घ्यायचे आहे छानपैकी. आता या अंड्यांना मसाला चोळून झाल्यानंतर एक शिल्लक अंडं ठेवलेलं त्याचे कट्स करून घ्यायचे आहेत याप्रमाणे. आणि तो राहिलेला शिल्लक मसाला जो प्लेटला लागलेला असतो खाली त्यामध्ये सगळे ते तुकडे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता इथे मी बिर्याणीसाठी लागणारा इथे एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, जो बिर्याणीसाठी असतो तो बासमती बिर्याणी तांदूळ आहे. तो एक वाटी स्वच्छ धुवून मी इथं पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे. आणि इथे बघू शकताय मी इथं 2 मोठे चमचे मी इथं तेल घेतलेलं आहे कुकरमध्ये. आणि तेल तापल्यानंतर इथे मी तेलामध्ये एक मोठा चिरलेला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आणि प्रथम आपल्याला कांदा हा तळून घ्यायचा आहे बिर्याणीमध्ये घालण्यासाठी. आणि हा कांदा मीडियम फ्लेमवरती छान हलवत हलवत तळायचा आहे, नाहीतर करपला जातो. बघू शकताय तुम्ही मस्त असा छान गोल्डन झालेला आहे. तर आपण तो काढून घेऊया. इथे मी सगळा कांदा फ्राय करून घेतलेला आहे आणि त्याच तेलामध्ये आता आपल्याला मसाला लावलेली अंडी छान ना फ्राय करून घ्यायची आहे तेलावर मस्तपैकी 2 ते 3 मिनिट. ही बिर्याणी अगदी बॅचलर मुलं आणि मुलीसुद्धा छानपैकी मस्त बनवू शकतात कुकरमध्ये, इतकी सोपी पद्धत आहे. आता आपली बघू शकता इथं मस्त अंडी फ्राय झालेली आहेत. आता आपण ती साईडला काढून घेऊया. आणि त्याच तेलामध्ये आपण आता तमालपत्री, एक वेलची, 4 ते 5 मिरे, 4 ते 5 लवंग आणि इथे मी एक स्टार फूल घेतलेला आहे आणि एक जंगली वेलची इथं घालायची आहे, त्यामुळे बिर्याणीला स्वाद छान येतो. 1 चमचा जिरे, हे सगळे खडे मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे आणि त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घालून मस्त छान परतून घ्यायचा आहे. जास्त पण लालसर होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा नाही, थोडासा परतायचा आहे ट्रान्सपरंट होईपर्यंत. नंतर यामध्ये मी एक मोठा टोमॅटो चिरून घातलेला आहे. मी इथे मोठ्या मोठ्या फोडी केलेल्या आहेत, तुम्ही बारीक चिरूनसुद्धा घालू शकता. टोमॅटो परतल्यानंतर यामध्ये मी इथे 2 चमचे आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, ती पण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे ना. आणि पहिल्यांदा मी इथे दालचिनी घालायची विसरले होते, ती आता मी दालचिनीचा इथे एक तुकडा टाकलेला आहे.
नंतर यामध्ये धणे जिरे पूड, गरम मसाला आणि आपल्याला इथे 2 चमचे बिर्याणी मसाला यूज करायचा आहे, तो मी इथे टाकलेला आहे. तो पण छान आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे छान तेलामध्ये. त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये 4 चमचे ना आपल्याला दही घालायचं आहे यामध्ये आणि नंतर दही घालून मिक्स करायचं आहे. नंतर मग फ्लेम गॅसची आपल्याला ऑन करायची आहे आणि मिश्रण परतून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये लाल तिखट 1 चमचा आणि इथे मी पुदिना आणि कोथिंबीर घालून छान परतून घेतलेला आहे. छान परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला भिजवलेला स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यामध्येच आपल्याला जे तुकडे केलेले अंडे होती आपण कट केलेले ती घालून घेतलेली आहेत. त्यानंतर आपण तिथे चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि सगळं मिश्रण छान परतून घ्यायचं आहे इथं 3 ते 4 मिनिट. तांदूळ छान परतल्यानंतर इथे आता आपल्याला एक वाटी तांदूळ होते त्याप्रमाणे आपल्याला इथे 2 त्या दुप्पट पाणी इथे घालून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं 2 वाटी पाणी घातलेलं आहे एका वाटी तांदळासाठी आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. एवढे पाणी पुरेसं होतं एका वाटी. नंतर आपल्याला जे फ्राय करून अंडी घेतलेली ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि मस्त वरून आपल्याला कोथिंबीर आणि पुदिना छान गार्निश करून घ्यायचा आहे आणि त्यावर तळलेला कांदा घालायचा आहे आणि त्यानंतर वरून आपल्याला एक मस्त मोठा चमचा एक तुपाचा सोडून घ्यायचा आहे. त्यामुळे बिर्याणीला एक छान चव लागते आणि बिर्याणी मस्त टेस्टी होते. आणि आपली बिर्याणी मोकळी होण्यासाठी इथे मी अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. त्यानंतर कुकरला झाकण लावून इथे आपल्याला 2 मंद आचेवर 2 शिट्टी काढून घ्यायच्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर बघू शकताय तुम्ही मस्त आपली अंडा बिर्याणी झटपट तयार झालेली आहे. इथे बघू शकताय आपले भाताचे पूर्ण शीत लांब सडक आणि एकसारखे मोकळे झालेले आहेत. कमी वेळामध्ये झटपट होणारी अंडा बिर्याणी तुम्ही पण करून बघा, एक नंबर भारी होते. तुम्हाला ही जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.